श्रोते हो नमस्कार. स्वस्थ भारत या कार्यक्रमाच्या आजच्या भागात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. वैद्यकीय भाषेत औषधांचा परिणाम न होण्याच्या स्थितीला अँटीमायक्रोबियल रेझिस्टन्स अर्थातच ए एम आर, मराठीत प्रतिजैवक प्रतिरोध असं म्हटलं जातं. खरं तर ए एम आर हे कोरोनानंतर मोठं जागतिक संकट ठरू शकतं. या वाढत्या समस्येचं निराकरण करण्यासाठी, लोकांमध्ये या गंभीर समस्येविषयी जनजागृती करण्यासाठी दरवर्षी अठरा ते चोवीस नोव्हेंबर हा सप्ताह वर्ल्ड ए एम आर जागरूकता सप्ताह म्हणून पाळला जातो. याच विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आज आकाशवाणीच्या स्टुडिओत आपण आमंत्रित केले डॉक्टर कल्पना बळीवंत यांना. कम्युनिटी मेडिसिनमधून एम डी असलेल्या डॉक्टर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून पुणे महानगरपालिकेत कार्यरत आहेत. सार्वजनिक आरोग्य विषयातील पदव्युत्तर शिक्षण असल्यानं त्यांनी आत्तापर्यंत वेगवेगळ्या विभागात काम केलंय. सध्या त्या उप आरोग्य अधिकारी या पदावर कार्यरत असून सगळ्या राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रमांचं त्या नियमन आणि पर्यवेक्षण करत आहेत. डॉक्टर नमस्कार, कार्यक्रमात तुमचं खूप मनापासून स्वागत.
नमस्कार.
डॉक्टर, आता सुरुवातीचा माझा हा प्रश्न आहे की अँटीमायक्रोबियल रेझिस्टन्स अर्थात ए एम आर म्हणजे नक्की काय?
अँटीमायक्रोबियल रेझिस्टन्स म्हणजे रुटीन लाईन ऑफ ट्रीटमेंट जी आहे आमची, अँटीबायोटिकचा डोस आहे किंवा प्रत्येक एखाद्या आजारासाठी ठरलेली काही आमची अँटीबायोटिक देण्याची जी पद्धत आहे डॉक्टरांची, तर त्या औषधाला त्या बॅक्टेरियानी किंवा त्या जीवाणूंनी दाद न देणं आणि त्याचा इफेक्ट न होणं.
बर. बर.
आता ह्याचे चार प्रकार असतात की कधी कधी ते औषधच इनॅक्टिवेट करून टाकतात बॅक्टेरियाज, कधी कधी त्यांच्यामध्ये काहीतरी म्युटेशन्स अशी होतात डी एन एमध्ये की ते त्या औषधाला प्रतिकार करायला शिकतात, रुटीन औषधाला जे डॉक्टर्स देतात त्याला.
हं.
त्यानंतर ते कधी कधी औषधांचा इफेक्टच मॉडिफाय करतात, कधी कधी दिलेल्या औषधाचा इफ्लक्स म्हण त्याला आम्ही म्हणतो.
बर.
असे तीन चार सायंटिफिक त्याच्यामध्ये प्रकार आहेत अँटीमायक्रोबियल रेझिस्टन्सचे.
हं.
पण एकंदर थोडक्यात म्हणायला गेलं तर अँटीमायक्रोबियल रेझिस्टन्स म्हणजे अँटीबायोटिक, रुटीन लाईन ऑफ अँटीबायोटिकला अजिबात दाद न देणे बॅक्टेरियानी आणि त्यामुळे आजार बळावणे.
अच्छा, बर. आणि आता तुम्ही म्हटलात की बॅक्टेरिया आणि अँटीबायोटिक या संकल्पना सोप्या भाषेत काय सांगाल?
बॅक्टेरिया म्हणजे जीवाणू. आता निसर्गामध्ये जसं आपण राहतोय तसंच आपल्याबरोबर निसर्गाने जीवाणू, विषाणू किंवा बुरशी, फंगाय ज्याला आपण म्हणतो, खूप अतिशय सूक्ष्म असे जीवाणू विषाणू हे निसर्गामध्ये ठेवलेले आहेत, जिवंत ठेवलेले आहेत.
बुरशी. हं. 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 हं.
तर ह्याच्यामधले जे जीवाणू असतात त्यांना आपण बॅक्टेरिया म्हणतो.
बर.
विषाणू म्हणजे व्हायरस. आता कोरोनामुळे विषाणू हा सगळ्यांच्या परिचयाचा झालेला आहे, ज्याला आपण रुटीनली फ्लू झाला म्हणतो किंवा इन्फ्लुएन्झा म्हणतो. आता हल्ली एच वन एन वन हा वाय किंवा अगदी जनरली कोणीही येता जाता म्हणतं की मला व्हायरल झालंय, तर ते व्हायरल इन्फेक्शन म्हणजे विषाणूजन्य आजाराचं इन्फेक्शन असतं.
कोणताही संस हां संस बरोबर.
बेसिकली अँटीबायोटिक्स हे फक्त अँटीबॅक्टेरियल म्हणून काम करतात, म्हणजे जीवाणूंच्या विरोधात जे काम करतात ते अँटीबायोटिक्स. आणि अलेक्झांडर फ्लेमिंग ज्यांनी पेनिसिलिन या अँटीबायोटिक्सचा पहिल्यांदा शोध लावला की ज्यामुळे खूप मोठ्या मोठ्या आजारांवर जीवाणू शरीरामध्ये त्यांचा नाश कसा करायचा आणि उपचार कसे करायचे, त्या उपचारामध्ये खूप मोठा मैलाचा दगड तो ठरला पेनिसिलिनचा शोध हा.
उपचार कसे,
तर ते म्हणजे अँटीबायोटिक्स. अँटीव्हायरल म्हणजे व्हायरल इन्फेक्शनच्या अगेन्स्ट जे वापरतो ते अँटीव्हायरल, पण व्हायरल इन्फेक्शनच्या अगेन्स्ट वापरायला औषधं जास्त प्रचलित नाही आहेत.
बर.
सर्वात महत्त्वाचं कारण अँटीबायोटिक रेझिस्टन्सला काय असेल तर ते ह्युमन फॅक्टर. आपण दोन फॅक्टरमध्ये ते डिव्हाइड करूया, एक ह्युमन फॅक्टर आणि एक बॅक्टेरिया फॅक्टर.
बर.
ह्युमन फॅक्टरमध्ये हे आहे की आता आपलं सर्च इंजिन्स खूप आहेत मोबाईलवर, त्यामुळे नागरिक जायच्या आधी डॉक्टरांकडे पहिल्यांदा आपली लक्षणं टाकून सर्च इंजिनवर शोधतात की कुठली कुठली औषधं इफेक्टिव्ह असतील, त्यांना डॉक्टरांची फी वाचवायची असते किंवा व्हॉटेव्हर काही कारण, कन्व्हिनियन्स असेल, सोपं असेल, ते स्वतः सेल्फ मेडिकेशन करतात.
हं. हं, हं.
दुसरं, मला ताप आला, मला माझा घसा खराब झाला आणि डॉक्टरांनी एखादं औषध अँटीबायोटिक दिलं आणि त्यातनं मी बरी झाले, दोन दिवसात जेव्हा माझी लक्षणं कमी होतात मी तो पाच दिवसाचा पूर्ण कोर्स करत नाही.
हं, हं.
त्यामुळे काय होतं, अर्धवट इनएडिक्वेट ट्रीटमेंट, अर्धवट ट्रीटमेंटने काय होतं, काही जीवाणू हे तसेच राहिलेले असतात बॉडीमध्ये आणि मग ते त्यांच्यात मात्र तो बदल होत राहतो.
बरोबर. हं.
पुढच्या वेळेला जेव्हा मी तेच औषध घेईन तेव्हा रेझिस्टन्स ऑलरेडी डेव्हलप व्हायला सुरुवात जाण्याची शक्यता असते.
हं.
त्यामुळे दुसरं आहे इनएडिक्वेट ट्रीटमेंट. तिसरं आहे दुसऱ्या कोणाला तरी प्रिस्क्राईब केलेलं औषध मी ऑफिसमध्ये सांगते की अरे मी हे घेतलं होतं, तू पण हे घे, कशाला जायचं डॉक्टरकडे, सेल्फ मेडिकेशन.
हे तर सर्रास ऐकायला मिळतं. बरोबर.
तर हे तीन चार जी खूप महत्वाची कारणं आपल्याला बघायला मिळतात ह्युमन फॅक्टरमध्ये.
हं.
आता आपण बॅक्टेरियल फॅक्टरमध्ये घेऊया. बॅक्टेरियाजमध्ये पण म्युटेशन्स होतात, बॅक्टेरियामध्ये पण बदल घडून येतात, त्यांच्यामध्ये सुद्धा एक रेझिस्टन्स पॉवर डेव्हलप होते त्या प्रतिजैविकाला विरोध करण्याची, त्याच्या रुटीन त्या डोसला किंवा त्याला, आणि त्यांच्यामधल्या डीएनए म्युटेशनमुळे ती प्रतिजैविकं त्या बॅक्टेरियाला रेझिस्ट करू शकतात.
अच्छा. बर.
त्यामुळे ते बॅक्टेरियात स्वतः एवढे पॉवरफुल होतात, ज्याला आम्ही सुपर बग म्हणतो, की ते इतके पॉवरफुल होतात त्या औषधाच्या ह्याच्यात की त्यांना त्या औषधाच्या रुटीन डोसला ते अजिबात दाद देत नाहीत.
हं, हं. अच्छा. बर.
त्यामुळे जो अपेक्षित परिणाम डॉक्टरांना अपेक्षित असतो तो इफेक्ट पेशंटमध्ये दिसून येत नाही.
म्हणजे खूप महत्त्वाचा मुद्दा तुम्ही मांडलाय की हे डॉक्टरांच्या सल्ल्याने ही औषधं घेणं किती गरजेचं आहे आता तुमच्या बोलण्यावरून कळलं. आता कोणताही संसर्ग रोखण्यासाठी अँटीबायोटिक वापरणं आपण थांबवू शकत नाही.
पण A M R या समस्येशी आपण कसा लढू शकतो?
त्याच्यामध्ये आता सर्वात पहिलं बेसिक मी म्हणेन की इन्फेक्शन होऊच देऊ नका.
बर.
एक पहिलं की आपलं सर्वसाधारण hygiene, basic hygiene is washing hands, त्यानंतर food hygiene, water hygiene, everything with hygienic attitude हे जर का आपण डेव्हलप केलं तर मला वाटतं आपल्याला मुळात इन्फेक्शन होण्याचे चान्सेस कमी होतील.
बर.
पण त्यातूनही जर आता साथ वगैरे आल्यानंतर आपण ते रोखू शकत नाही. लोड ऑफ इन्फेक्शनच एवढा असतो आजूबाजूला की त्यामुळे तुमची जी इम्युनिटी असते ती तेवढी त्याला दाद देत नाही, त्यामुळे ती थोडीशी सरेंडर होऊ शकते. पण इन्फेक्शन झाल्यानंतर सुद्धा तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेणं आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार औषध घेणं हेच फक्त महत्वाचं आहे.
गरजेचं आहे.
म्हणजे डॉक्टर जेव्हा सांगतात की हे पाच दिवस घ्या तर तुम्ही ते कंपल्सरी पाच दिवस घेतलंच पाहिजे.
हं, हं.
आपलं कसं असतं, आपल्याला पटकन बरं होऊन पटकन रुटीन लाईफला बॅक जायचं असतं.
बरोबर.
पण आपण बरे जरी झालो असलो तरी पण हे औषध पाच दिवसांचा कोर्स पूर्ण करणं गरजेचं आहे. हे नागरिकांमध्ये अवेअरनेस खूप पाहिजे. त्यामुळे हा रेझिस्टन्सचा आपला इफेक्ट खूप कमी होईल. तिसरं म्हणजे सुपरबगचा मी पुन्हा पुन्हा उल्लेख करते, कारण का M D R T B हा आपल्याला जो आता सतावणारा सर्वात महत्त्वाचा आणि धोकादायक जो आपल्याला आजार आहे.
बर.
एम डी आर म्हणजे multi drug resistant T B.
अच्छा.
टीबीची आपली रुटीन लाईन ऑफ ट्रीटमेंट आहे औषधांची, चार औषधांची, त्यातल्या कुठल्याही दोन म्हणजे रेफॅम्पिसिन आणि आयसोनियाझिड ह्या दोन अतिशय कॉमन औषधं आहेत.
बर.
त्या औषधांनी जर का एखाद्या टीबीच्या रोग्याने नऊ महिने रेग्युलर औषधं घेतली विदाऊट एनी मिस्टेक तर हंड्रेड पर्सेंट तो रोगी बरा होऊ शकतो.
हं.
फॉलोअप घ्यावं लागतं पण रुटीन लाईन ऑफ ट्रीटमेंटमध्ये हे व्यवस्थित होतं. पण जर का ह्या पेशंटने तीन ते चार महिन्यानंतर जेव्हा सिमटम्स कमी झाले, जेवणाची इच्छा वाढली, वजन वाढायला लागलं, तंदुरुस्त वाटायला लागलं, मग जर का ह्या पेशंटने हे ह्या औषधांमध्ये थोडी काही गफलत केली, गल्लत केली तर मात्र M D R T B multi drug resistance म्हणजे ह्या दोन महत्त्वाच्या औषधांना रेझिस्टन्स डेव्हलप होतो.
बर.
आता ह्याच्यात पुढचा धोका असा आहे की जर का मला multi drug resistant T B झाला तर मी ही दोन तर महत्त्वाची औषधं जी आहेत ती माझी वगळली जातातच, शिवाय मी तोंडाने औषध घेऊ शकत नाही पुढची जी आहेत ती ती मला इंजेक्शन रूपात घ्यावी लागतात, म्हणजे माझा आणखीन त्रास वाढला.
बर. अच्छा. खरंय.
शिवाय मला वीस महिन्यापर्यंत औषधं घ्यावी लागतात, अजून चौथा त्रास वाढला.
हं.
शिवाय माझ्या संपर्कात येणारे जे लोक आहेत त्यांना जर का मी हा आजार ट्रान्समिट करणार असेन तर मी साधे टीबीचे बॅक्टेरिया ट्रान्समिट नाही करणार, मी जे रेझिस्टंट झालेले बॅक्टेरिया आहेत एम डी आर ते ट्रान्समिट करणार.
बरोबर.
म्हणजे मी माझ्यासारखेच एम डी आर टीबीचे रुग्ण वाढवणार.
खरंय. बरं, म्हणजे एकूणच खरं तर आजारी पडू नये म्हणून काळजी घेतली पाहिजे आणि जर कोणता आजार झालाच तर डॉक्टरांच्या सल्ल्याने व्यवस्थित औषध घेणं घेतली पाहिजे.
येस, ट्रीटमेंट घेतली पाहिजे.
डॉक्टर, आता ए एम आरचा आरोग्यावर कसा परिणाम होतो आणि मुख्यतः वृद्ध किंवा ज्यांची प्रतिकारशक्ती मुळातच कमी आहे तर अशा लोकांना कोणत्या समस्यांना सामोरं जावं लागतं?
तर ह्या लोकांना जर का अशा प्रकारचा ए एम आरचा जो धोका आहे तो जास्त जाणवतो, कारण का ह्या लोक ऑलरेडी इम्युन सिस्टम त्यांची कमकुवत असते.
बरोबर.
त्याच्यामध्ये जर का एखाद्या औषधाचा रेझिस्टन्स झाला तर त्यांना जास्त हायर अँटीबायोटिक द्यावं लागतं, त्यांचा हॉस्पिटल स्टे वाढू शकतो, त्यांना जास्त खर्च, अर्थात खर्च पण जास्त पडू शकतो, जास्त महागडी औषधं त्यांना द्यावी लागतात.
हं, हं. खरं.
सेन्सिटिव्हिटी करणं ब्लडची, औषधांची, म्हणजे कुठल्या औषधाला सेन्सिटिव्ह आहे, रेझिस्टन्स डेव्हलप झालेला नाहीये हे पाहणं सुद्धा लॅबला तसं बरंच खर्चिक प्रकरण आहे. त्यामुळे ह्या सर्व गोष्टींमुळे त्यांचा हॉस्पिटल स्टे, हॉस्पिटल ट्रीटमेंटची कॉस्ट वाढू शकते. आणि ह्या प्रतिजैविक जी हायर अँटीबायोटिक म्हणून आपण देतो त्याचे सुद्धा परत साईड इफेक्ट बॉडीवर होत असतात, दुष्परिणाम होतच असतात, पित्त होणे किंवा अजून काही अंगावर रॅश येणे, म्हणजे हे सगळं एकमेकांशी कनेक्टेड आहे.
हं, हं. आणि शरीरावर ते परिणाम होतच असतील. बऱ्याच असू शकतो. बरोबर.
कारण तुम्ही जास्त जालीम उपाय केला की त्याचे जास्त जालीम शरीरावर परिणाम दिसून येतात.
बर. आणि आता याचा प्रसार रोखण्यासाठी कोणती उपाययोजना करणं गरजेचं आहे?
आता यावर्षीचं जसं आपण बघितलं की यावर्षीचं आपलं स्लोगन आहे डब्ल्यू ए एम आरचं की एज्युकेट, लोकांमध्ये जनजागृती तयार करा. जर डॉक्टरांनी काही एक स्किल डेव्हलप केलेलं आहे, त्यांना ते ट्रेनिंग आहे, तर त्या ट्रेंड व्यक्तीकडून तुम्ही ट्रीटमेंट घ्या आणि त्यांच्या सर्व इन्स्ट्रक्शन्सचं व्यवस्थित पालन करा.
पालन. हं.
ऑफ हँड जे ॲट the counter जाऊन जे औषध घेण्याची आपली जी वाईट सवय आहे ती नको करायला.
हं, हं.
मला वाटतं याच्यामध्ये मी थोडंसं एफ डी एला सुद्धा इन्व्हॉल्व्ह करू इच्छिते की फूड अँड ड्रगने पण काही औषधं जी अक्रॉस the counter दिली जातात त्याच्यावर थोडंसं नियंत्रण आणायला हवं.
हं, हं. हं.
की आता तरी बऱ्यापैकी नियंत्रण मागच्या पाच सात वर्षात आलेलं आहे की प्रिस्क्रिप्शनशिवाय औषधं देऊ नये, प्रिस्क्रिप्शनच्या प्रिस्क्रिप्शनच्या खाली त्या डॉक्टरचा रजिस्ट्रेशन नंबर लिहिलेला असावा, असे बरेचसे नियम आहेत.
हां, हां, मी तेच म्हणणार होते. हं. हं.
पण तरीसुद्धा जनजागृती या बाबतीत मला वाटतं खूप मोठ्या प्रमाणात करायला पाहिजे आणि नागरिकांनी स्वतःहून ह्याच्यामध्ये रिस्पॉन्सिबिलिटीने वागलं पाहिजे.
हं. आणि मला असं वाटतं ना की पुढचे धोके टाळण्यासाठी खरं तर आधीपासूनच ही काळजी घेतली आणि डॉक्टरांचा सल्ला घेतला तर तो खूप फायद्याचा ठरू शकतो.
Yes yes.
Doctor, आता या समस्येत लसीकरणासारखे मार्ग प्रभावी भूमिका बजावू शकतात का?
लसीकरण बघितलं तर आपण व्हॅक्सिन प्रिव्हेंटेबल डिसिजेस ज्याला आम्ही म्हणतो तर त्याच्यामध्ये बॅक्टेरियल इन्फेक्शन्स कमी आहेत, मेजॉरिटी आपली व्हायरल इन्फेक्शन्स आहेत.
हं. बर.
तर बॅक्टेरियल आता न्यूमोकोकल वॅक्सिन हे आता सध्याच्या ह्याच्यात सर्वात बेस्ट वॅक्सिन आहे. तर लॅबोरेटरीमध्ये एखाद्या जीवाणूवर जेव्हा वॅक्सिन तयार करतात तेव्हा त्याची पॅथोजेनिसिटी डिस्ट्रॉय करतात आणि फक्त इम्युनोजेनिसिटी प्रिझर्व्ह केलेली असते.
बर.
त्यामुळे जेव्हा तुम्ही वॅक्सिन घेता तेव्हा ते तेच जीवाणू असतात, ते जाऊन आपली सरळ इम्युन सिस्टम स्टिम्युलेट करतात आणि त्यांच्या अगेन्स्ट फाईट करायला ते त्यांची फौज तयार करतात.
बर. बर.
तर वॅक्सिनचा उपयोग हा काही प्रमाणामध्ये बॅक्टेरियल जे आहेत आजार त्यांच्यासाठी होऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला इन्फेक्शन होणंच प्रिव्हेंट होऊ शकतं.
बरं.
त्यामुळे वॅक्सिनचा ह्याच्यात अँटीबॅक्टेरियल रेझिस्टन्समध्ये थोडासा रोल काही प्रमाणात आहे, महत्वाची भूमिका त्याची आहे.
महत्वाची भूमिका म्हणजे. आता सर्वसामान्यांमध्ये A M R विषयी जागरूकता कशी वाढवू शकतो आणि जनतेचा सहभाग यामध्ये कसा महत्वाचा आहे?
जनतेचा सहभाग म्हणजे मला वाटतं बेसिकली जे डॉक्टरांकडे पेशंट येतात त्यांचंच त्याच ठिकाणी प्रबोधन किंवा मग त्याच्यावर काहीतरी इफेक्टिव्ह पोस्टर्स किंवा काही असे कॉलेजेसमध्ये पोस्टर कॉम्पिटिशन्स हे विषय घेतले पाहिजेत.
हं. वेगवेगळ्या माध्यमातून.
पण ह्या विषयावर आपण थोडंसं हायर ग्रेडच्या विद्यार्थ्यांमध्ये म्हणजे समजा फर्स्ट इयर बी एस सी किंवा सायन्सचे स्टुडंट्स आहेत किंवा सगळेच इंजिनिअरिंग, तर त्या कॉलेजच्या स्टुडंटमध्ये म्हणजे कारण ती पिढी आहे जी आता पुढे होऊन नागरिक बनणार आहे आपली, तर त्या पिढीला आपण जर का टार्गेट केलं तर त्या पिढीला ते थोडंसं समजण्यासारखं आहे.
हं, हं. हं. बरोबर. बरोबर.
शाळांचा ग्रुप हा खूप छोटा आहे, त्यांना त्यातलं टेक्निकल कळणार नाही. पण मला वाटतं की अठरा वर्षानंतर प्रोफेशनल कोर्सेसमध्ये जे कॉलेजेस आहेत तिथल्या कॉलेजेसना जर टार्गेट करून आपण तिथे काही पोस्टर कॉम्पिटिशन, काही डिबेट कॉम्पिटिशन किंवा असं काहीतरी जर का आपण करू शकलो तर त्यावर आपल्याला मला वाटतं त्याने जास्त चांगला प्रसार होईल.
आता याचा प्रसार रोखण्यासाठी आणि मुळातच कोणताही संसर्ग होऊ नये यासाठी तुम्ही आता स्वच्छतेच्या सवयीविषयी सांगितलंच, तर अजून काही याबद्दल सांगू शकाल?
अजून काही म्हणजे अवेअरनेस ह्याबद्दलच सर्वात जास्त असायला पाहिजे की अँटीबायोटिक्स घेण्याची वेळच येता कामा नये.
हं. हं. डॉक्टर, आता यामध्ये होत असलेल्या नवीन संशोधनाविषयी काय सांगाल?
तर जसं मी सुरुवातीला कारणं सांगितली की काही बॅक्टेरिया हे त्या औषधाचा अपटेकच, अपटेक म्हणजे ॲब्सॉर्प्शन जे बॉडीमध्ये घेणं तेच लिमिट करतात, तर त्याच्यावर संशोधन सुरू आहे.
हं. हं. बर.
त्यानंतर म्युटेशन, काही बॅक्टेरियामध्ये आपोआपच म्युटेशन होतंय, तर त्या त्या म्युटेशनचं काय कारण आहे की का बाबा ह्यांच्यात म्युटेशन व्हावं. म्हणजे काही आता जरी मी म्हटलं असलं की बाबा इनॅडिक्वेट डोस किंवा इनॅडिक्वेट ड्युरेशनमुळे मेजॉरिटी अँटीमायक्रोबियल रेसिस्टन्स होतो, पण काही वेळा असं पण पाहिलं गेलं की पूर्ण कोर्स व्यवस्थित करून देखील अमुक एका अँटीबायोटिकला व्यक्ती हवा तसा रिस्पॉन्स देत नाहीये.
बर.
मग अशा वेळेला डॉक्टरांना रिअलाइज होतं की ह्याच्यात बॅक्टेरियाच काहीतरी वेगळे थोडे आहेत, म्युटंट आहेत, त्यांच्यामध्ये म्युटेशन झालेलं आहे.
हं, हं, हं.
दुसरं म्हणजे ग्लोबल विलेज आपण झालेलो आहोत, आपलं इंटरनॅशनल ट्रॅव्हल आहे, मायग्रेशन आहे, त्यामुळे व्यक्ती लोक मिसळत आहेत वेगवेगळ्या एरियातले, त्यामुळे त्यांच्यातले जे ऑर्गॅनिझम्स आहेत ते पण मिक्स होत आहेत, तर त्यांच्यामुळे काही म्युटेशन्स होत आहेत का, ह्या सगळ्या आस्पेक्टवर आता रिसर्च मोठ्या प्रमाणात सुरू आहे की हे कसं ओव्हरकम करता येईल, की बॅक्टेरियांमध्ये असं काय डी एन एमध्ये बदल होतोय की ज्याच्यामुळे ते लवकर रेझिस्टंट डेव्हलप करतायत.
हं. बरोबर. बरोबर. बर. अच्छा. बर.
आता आजच्या घडीला जागतिक समस्या झाली मी आत्ताच म्हटल्याप्रमाणे, तर आता त्याच्याविरुद्ध लढण्यासाठी आपल्यापुढे कोणती कोणती आव्हानं आहेत?
आपल्या पुढे आव्हान म्हणजे सर्वात मोठं लोकांचा नॉन कॉम्प्लायन्स.
बर.
एक तर कोणतीही समस्या सोडवण्याची पहिली स्टेप असते ती समस्या आहे हे ॲक्सेप्ट करणं.
हं, हं.
आता आपण ॲक्सेप्ट तर केलेलं आहे, पण ते त्या एका पर्टिक्युलर ग्रुपने सोसायटीच्या ॲक्सेप्ट केलं आहे, म्हणजे डॉक्टर्स असतील किंवा रिसर्चर्स असतील किंवा मेडिसिन बनवणाऱ्या कंपन्या असतील, की त्यांना कळते की बाबा दोन वर्षापूर्वी काढलेले अँटीबायोटिक आता डॉक्टर प्रिस्क्राईब करत नाहीयेत, कारण का मेजॉरिटी पेशंटना त्यांच्या रेझिस्टन्स दिसतोय.
हं, हं. बर.
म्हणजे मग हा एक सोसायटीतला एक फक्त ठराविक पार्ट आहे ज्याला हे कळलेलं आहे. हे मॅक्झिमम लोकांना पर्यंत जाणं आणि त्यांना त्याची जाणीव होऊन त्यांनी त्याच्यावर अंमलबजावणी करणं हे खूप महत्वाचं आहे.
हं. हं.
हे सर्वात मोठं आव्हान आहे.
म हं.
म्हणजे ओव्हरऑलच लोकांमध्ये, ज्या लोकांमध्ये हे जागृती व्हायला पाहिजे त्या लोकांमध्ये ही जागृती करणं हे सर्वात मोठं आव्हान आहे आपल्याकडे.
महत्वाचं आहे. एकूणच म्हणजे समाजातल्या प्रत्येक घटकापर्यंत ही जनजागृती होणं खूप गरजेचं आहे.
हां, प्रत्येक येस येस झाली पाहिजे.
आता कार्यक्रमात शेवटाकडे आपण वळतोय, तर जाता जाता श्रोत्यांना संदेश काय द्याल?
जेव्हा आम्ही एखाद्या रुग्णाला त्याच्या आजाराविषयी तपासणी करून काही सल्ले देतो, काही समज देतो, ताकीद देतो, तर पेशंट्सनी ते पाळावं. त्याच्यामध्ये डॉक्टरांचा स्वतःचा काहीही हेतू नसतो, पण तुमचा फायदा जास्त आहे. तुम्ही जर ऐकलं तर तुम्ही तुमची प्रतिकारशक्ती, जी इम्युन सिस्टीम आहे, जी सर्वात महत्त्वाची आहे टिकाव धरून ठेवण्यासाठी, निरोगी राहण्यासाठी, ती इम्युन सिस्टीम तुम्ही अतिशय चांगली मेंटेन करू शकता.
हं.
कारण का अँटीमायक्रोबियल रेझिस्टन्स आला म्हणजेच तुमच्या इम्युनिटीला पण तुम्ही थोडासा धोका पोचवताय. तर नागरिकांनी अवेअर राहावं, स्वतः सेल्फ डॉक्टर होऊ नये किंवा कुठल्या सर्च इंजिनच्या नादाला लागू नये आणि त्या सर्च इंजिन मार्फत कुठली मेडिकेशन सेल्फ मेडिकेशन करू नये, इनएडिक्वेट मेडिकेशन करू नये आणि डॉक्टरी सल्ल्यामध्येच सगळे आजारपणं मला वाटतं दुरुस्त करून घ्यावीत.
हं, हं. आणि खरंच एवढे पुढचे धोके टाळण्यासाठी म्हणजे या तुम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे यामध्ये मृत्यूसारखा पण आपल्याला सामोरं जावं लागू शकतं जर आपण काळजी नाही घेतली. यामुळे हे किती महत्त्वाचं आहे याविषयी तुम्ही जे मार्गदर्शन केलं त्याबद्दल आकाशवाणीच्या वतीनं मी आपले आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद, मला इथे बोलवलं आणि माझे विचार एक्सप्रेस करायला तुम्ही मदत केली, अपॉर्च्युनिटी मिळवून दिली. कारण का मला वाटतं ह्या विषयावर आत्तापर्यंत मी कधीच म्हणजे आमच्या कॉन्फरन्सेसमध्ये हे हाय लेवलवर बोलणं होतं, जनसामान्यांपर्यंत हा विषय पोहोचवण्यासाठी मला इथे बोलवलं त्याबद्दल मी खरंच मनापासून आपले आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.